गोंदिया जिल्ह्यातील सौंदड या गावात दोन दिवसीय जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. या शंकरपटात गोंदिया जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील तसेच मध्य प्रदेश व छत्तीसगड राज्यातील शंभर बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. या शंकरपटात आयोजकांकडून तीन लाख पन्नास हजार रुपयांचे पुरस्कार ठेवण्यात आले होते. या शंकरपट बघण्यासाठी नागरिकांनी तुफान गर्दी केली होती. शंकरपटाचा थरार बघण्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा गर्दी केली होती.
इस बीच तूफान रफ्तार से उत्तर की ओर से दक्षिण की ओर आते हुए जोड़ियां दोनों एक समान।
महाराष्ट्रामध्ये हे शंकरपटाचं आयोजन जवळपास चारशे वर्षापूर्वी हा सण म्हणा किंवा हे जे पटाची जी सुरुवात आहे ही महाराष्ट्रामध्ये चारशे वर्षापूर्वी चालू झाली. आणि शंकरपट म्हणजे शेतीचा हंगामाच्या नंतर जेव्हा शेतकरी आपल्या आरामात असतो, आपल्या शेतीचा सर्व हंगाम संपला असतो आणि त्याचे जे प्राणी किंवा जे त्यांचे गाई किंवा जे बैलसुद्धा असतात जे दमून जातात का काम करता करता शेतीच्या ह्याच्यामध्ये, आणि एक मनोरंजनाचा क्षण म्हणून शेतकऱ्यासाठी आणि त्यांचे जे पशु असतात त्यांच्यासाठी सुद्धा दोघेही मिळून आनंदाचा उत्सव साजरा करतात. म्हणून ही प्रथा महाराष्ट्रामध्ये चारशे वर्षापूर्वी सा साजरा झाली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये दहा वर्षासाठी ह्याच्या ह्याच्यावरती बंदी आली होती कोर्टाकडून, पण आता ती बंदी जी आहे ती उठलेली आहे. आणि त्याचमुळे हे जे आपले हजारोच्या संख्येने जे शेतकरी बांधव आणि जे प्रेक्षकगण इथे दिसत आहेत तुम्हाला, हे या शंकरपटाची आनंद लुटण्यासाठी आणि त्याच्यानंतरचं जे शेतीच्या हंगामाच्या नंतर जेव्हा माहोल कसा एक मनोरंजक करता येईल किंवा चांगल्या प्रकारे कसं ग्रामीण क्षेत्रातल्या ह्याच्यामध्ये आपण चा आणू शकतो ह्याच्यासाठी शंकरपटाचं आयोजन करण्यात येतं. आणि हा भव्य प्रतिसाद पाहून लोकांचा खूप चांगला वाटतंय आणि ही खूप पारंपरिक प्रथा आहे महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रामधूनच हे शंकरपटाचं असे आयोजन केलं जातं.
तर आज शेतकऱ्याच्या राजा शंकरपट समिती सौंदडच्या वतीनं हा दुसरा वर्ष आहे ज्या ठिकाणी शंकरपट समिती आयोजन करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने शंभर जोडे या ठिकाणी आलेले आहेत आणि साडेतीन लक्ष रुपयाचे या ठिकाणी जवळपास अंदाजे रक्कम बक्षीस वितरणाला वितरित. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या ठिकाणून जोडे आलेले आहेत आणि लोकांच्या पाहण्यासाठी खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा मिळालेला होता, पण आज या वर्षी सुद्धा आम्हाला मिळालेला आहे. आम्ही दरवर्षी काही ना काही नवीन याच्यामध्ये आम्ही जोड करून दरवर्षी आपण शेतकऱ्याच्या राजा शंकरपट समितीच्या वतीनं आपण आयोजन करणार आहोत. दोन दिवसीय शंकरपट समितीच्या माध्यमातून आहे.